बुद्धी ही आत्मप्राप्तीचं काय आहे? साधन आहे. हे पहा, आत्मनिश्चयाची बरव जया आरिसा पाहे सावयव. आता इंद्रियांनी, बाकीच्या इंद्रियांनी जी जी साधनं आचरली त्या त्या इंद्रियांनी ती ती काय केली, साधनं केली, तर त्या साधनाचा जर बुद्धीवर परिणाम झाला नाही तर परमार्थात त्याचा उपयोग नाही. जी काही साधनं आपण करू त्या साधनांचा काही ना काही परिणाम कुठं झाला पाहिजे? बुद्धीवर झाला पाहिजे. त्याचे विचार बदलले पाहिजेत ना. नाही तर रात्रंदिवस भजन चाललंय पण मग जर त्याचा त्याच्या बुद्धीवर जर परिणाम झाला नाही, म्हणजे सुपरिणाम, चांगला परिणाम झाला नाही, तर मग केलेली साधनं ही निष्फळ झाली असंच लोक काय करत असतात म्हणत, एवढं यानं अभ्यास केला, एवढा यानं भजन केलं आणि याच्या विचारात काय झाला नाही, बदलच झाला नाही लोक म्हणतात. म्हणजे अन्य इंद्रियांनी केलेल्या साधनांचा परिणाम कुठं झाला पाहिजे? बुद्धीवर झाला पाहिजे. जर झाला नाही तर परमार्थात त्याचा काही उपयोग नाही. हे पहा, आता परमात्म्याला अनुभवायचं, त्या परमात्म्याचा आपल्याला अनुभव घ्यायचा आहे, तर त्या अनुभव घेण्याचं ठिकाण कोणतं इंद्रिय आहे? अंतःकरण, मन, बुद्धी इत्यादी हे यांनीच काय करायचं आहे आपल्याला त्या देवाचा अनुभव घ्यायचा आहे. हे पहा, मी आम्ही नेहमी एक श्लोक सांगत असतो, त्या योगदर्शनाच्या टीकेमध्ये आलेला आहे. यथा गवाम सर्व शरीरजम पयः, ज्याप्रमाणे दूध हे गाईच्या सर्वांगामध्ये काय आहे, व्याप्त आहे, पण पयोधरान निस्सरतीह केवलम, पण आपल्याला जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर ते केवळ स्तनावाटेच घ्यावं लागतं. भलेही गाईच्या सर्व अंगामध्ये दूध व्याप्त असलं तर ते काही शिंगावाटे शेपटावाटे आपल्याला घेता येत नाही. त्या दूध प्राप्तीकरिता आपल्याकडं आपल्याला त्या स्तनांकडंच जावं लागत असतं. अगदी त्याचप्रमाणे हे पहा, अग सर्व इंद्रिये देवाच्या प्राप्तीसाठी दिलेली असली, सगळी साधनं आपल्याला त्या त्या इंद्रियांनी करायची असली तरी देखील त्या देवाचा अनुभव जो करायचा आहे तो कुठं करायचा आहे? बुद्धीमध्ये, अंतःकरणामध्येच आपल्याला काय करायचं आहे, करायचं आहे. त्या त्याप्रमाणे हा आत्मा जरी सर्व व्याप्त असला तरी त्याच्या प्राप्तीसाठी बुद्धीचीच काय आहे, आवश्यकता आहे.